माजी शहराध्यक्ष शेख जावेद यांच्यासह शेकडो पदाधिकाऱ्यांची राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात घरवापसी. जळगाव जामोद राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हा सरचिटणीस तथा माजी शहराध्यक्ष शेख जावेद यांच्या नेतृत्वात शेकडो पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात घरवापसी केली आहे. 16 जुलै 2024 रोजी स्थानिक कृषी उत्पन्न बाजार समिती जळगाव जामोद सभागृहात जिल्हाध्यक्ष रेखाताई खेडेकर तथा कार्याध्यक्ष प्रसेनजित पाटील यांच्या उपस्थितीत झालेल्या जळगाव जामोद तालुका व शहराच्या आढावा बैठकीच्या निमित्ताने शेख जावेद यांच्यासह राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हा सरचिटणीस संदीप ढगे, शहर उपाध्यक्ष संजय दंडे, युवा नेते सय्यद वसीम, सय्यद सलीम, युवक शहर उपाध्यक्ष शेख शोएब, सामाजिक कार्यकर्ते शारदाताई राजपूत, शेख सोहेल, शेख सादिक, शेख इरफान, सय्यद जाकीर यांच्यासह तालुक्यातील वडगाव पाटण येथील भाजपा ग्रामपंचायत सदस्य रामचंद्र घुले यांचा पक्षप्रवेश पार पडला. बुलढाणा जिल्ह्यात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाने चार विधानसभा मतदारसंघाची पक्षाची मागणी पक्षश्रेष्ठींकडे केली असून जळगाव जामोद मतदारसंघ यामध्ये अग्रणी आहे. त्या दृष्टीने आगामी विधानसभेच्या तयारीला लागण्याचे आवाहन जिल्हाध्यक्ष रेखाताई खेडेकर यांनी उपस्थितांना केले. यानंतर शेख जावेद यांची राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या जिल्हा उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. सदर बैठकीस विश्वासराव भालेराव, प्रमोद सपकाळ, इरफान खान, पराग अवचार, MD Sabir, Manohar Wagh, Varshatai Wagh, Ashish Wayzode, Vitthal Ghule, Azhar Patel, Eknath Tathe, Arun Bawaskar, Nizam Raj, Ram Wagh, Mangal Dongardive, Dadarao Dhandar, Yogesh Kuwar यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.